माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
अहो, भाकरी खाल्ली की लगेच चालू करू.
अहो भाकरी सकाळ सकाळच कुठं जावा, डिपो घेऊन जावा तुम्ही जेवायला.
मी रात्री खाल्लं नाही. अ, ह्याचं तरी कोणी सिमेंट आलंय दावा?
अहो आलंय सिमेंट, हाय सिमेंट.
आलं? आ-
ए बाळ्या, चल बाहेर. डोक्यात फोडीन भाड्या. अरे मस्ती आली काय तुला?
मला काय मारायची कारण?
मारायची काय कारण म्हणजे काल पाचशे रुपये उचल घेऊन गेला, मला दिवस उगवायला भिजवा तू आला उचलूनच फेकी.
काका तुमचं काम करणार की मी राहिले थोडं आता, मी ते सगळं तुमचं मीच बघणार आहे.
बरोबर,
दर बुधवारी बाजार दिवशी
गरीबाला पोट भरून द्या, काय दार धरून बसलाय, उठा.
बर हा उठा. बर ही कुठे बांधलंय? गायरानात आहे. आ? आम्हाला उठवलं, आम्ही उठून जातो. अ, ऐकून घ्यायचं.
उठून जातो आम्ही, कष्ट करून बांधले.
हो मस्त घाम गाळला, मस्त मान्य आहे. काय काय केलं काय मला मला सांगू नका. आता एक लक्षात ठेवा, इथनं उठवलं, आता ही अतिक्रमणात येते संध्याकाळ जेसीबी.
जा आंघोळ बिंघोळ कर, नाही तर बाळा पाणी उतर, त्याला घासून आंघोळ घाल.
रोडवर इथं नाही, घरी.
अरे रोडवर नाही, भर चौकात आम्हाला हाणलंय बऱ्याच वेळा तुझ्यामुळं. ह्या लग्नात जर काय आणीबाणी आली तर त्या माणसांच्या एकटा खाटा घेऊन तिथंच पुरेन बर का.
ती म्हणते हिथं आंघोळ करू काय?
नाव घेऊ नको माझं, नाव घेऊ नको. कारण अख्ख्या गावात पाहुण्या रावलात केलं सात लाख रुपये माझं खाल्लं म्हणून. जे ते उठतंय काय म्हणतंय माहितीये का गाना, त्या सात लाखातलं कमिशन किती मिळालं? होय रे, लाज वाटते का तुला?
रे बाबा, त्या सात लाखाचा विषय सोडून दे.
तू एक बे- बिनलाजच आहे, आम्ही बिनलाजच आहे का?
देवा शपथ दोन लाख रुपये नको देऊ, पाच तर देशील का नाही?
तर तुला सगळं पैसे दिलं.
ह्याला
धरा रे, सर नाव बसवा, पेटाव तू जात ह्याला.
अरे लिकीला मी चार दिवस नेलं ना तुझ्या काकीला, संध्याकाळचं हळू हळू मांजराच्या पावलानी जावाय मागच्या दाराने घरात यायचं.
हा तर
आणि मग जेवायच्या वेळेस मग दिसायचं मला, कस काय जावाय बाबा आली? काय नाही कर म्हणा.
हा दुसऱ्या शिकवी ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरड पाच
एकच वाजवेन लबा लबा केलं तर.
नका.
अरे शशा, तुला सांग तुला का तुझा घरी माझा डोकं खाऊ नको, एकतर घरी आमच्या भांड्या लावल्या, जा तू घरी.
काय सोक्ष मोक्ष इथंच का?
तुला काय काय
नाही, मी हाणील हाणील मी मी हाणील इथंच बघा.
ए शश्या, सांगतोय ना मी तुला, मी आता जा इथनं.
मोबाईल काढा. अहो, मारून टाका की, मारून टाका.
काय म्हणजे तू काय चेष्टा लावली काय? चेष्टा आमची भांडण लावली कारण नसताना. अरे म्हणजे ह्याला काय काय अक्कल आहे काय याला?
कशाला असला पुतण्या पळालाय? कुत्रं पळायला परवडला असतं.
ए, नीट बोल.
ए शश्या, मला सर मारी ना.
हाताखालनच काढणार आहे एकदा.
आता ए, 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 गणा. ए, ए, शन्या. आता ए, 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 शन्या नो. आता ए, ए, कशाला हाणू द्या?
हाणू द्या, हाणू द्या.
ए, गपक्या. ए, ए, उठ. कशाला त्याला काय म्हणतो? कशाला काय म्हणतो रे?
मग
हा, मस्ती आली काय तुम्हाला?
असला दळपत्रा पुतण्या
आता ह्याच्या- आता.